<laughs> तुमचा विजय या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही आता शिराय देतो <laughs> नाही आव आदरणीय प्रामाणिकता एक दृष्टीतला मोठे साहेब सर्वसामान्य सगळे मित्रपक्ष सोबत होते आणि माझ्या विजयामध्ये म्हणून दादा जरंगे पाटीलचं सुद्धा आशिवाद ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही बोलतो सर्व समाजाचे लोक एक मी कोणत्या प्रेममध्ये जाते ते बसत आहे तो आशीर्वाद तुम्हाला आणि सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी मला घेऊ जर परिस्थिती पाहता सहा ते सात उमेदवार ने तुम्हाला घेरलं होतं काका हे तुमच्यासाठी सुरत भाऊ तुमच्या विरोधात उतरलेले होते हा कसा हा विजयाकडे कसं पाहता तुम्ही सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडं मी लक्षच दिलं ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं असतं म्हटलं लोकांपर्यंत शेवटच्या पर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्यामुळं बघा स समोर एवढी मोठी टाकत असतात आणि आम्ही सर्वजण इथे उपाय हा सगळे करून मिळून आहोत आणि मॅनेजमेंटचं जे जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते बिलकुल चाललं नाही त्यामुळं हा विजय हा सर्वां लोकांचा विजय आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे हां शरद पवार साहेबांना कधी भेटायला तुम्ही मी आ, साहेबांना उद्या भेटायला जाणार नाही धरामजिल्हाला पाठिंबाही भेटणार आहे आणि साहेबांना सुद्धा मी मुंबईला गेलेलं भेटून लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती होती मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी हे पिछाडीवर गेलेली आहे तुमची सीट वगैरे तर पाचच्या पाचशे सीट तुम्ही जमावणं वाटतं काय गणित माझ्या लक्षात आलं ज्या सीट एकदम मोठी आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्साह मोठ्या साहेबांची कम्यता लाभ होऊनची गरज आहे आणि अचानक काय नेमकं झालं काय आहे ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकीत घेत नाही याच्यावरती बोलणं उचित ओके ओके थँक्यू थँक्यू